दिल्लीमध्ये आज बैठकांचा धडाका सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 4 मोठ्या बैठका घेणार आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर सलग बैठका घेत आहेत. ज्या दिवशी पहलगाम हल्ला झाला त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर होते. लगेच दुसऱ्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दिल्लीमध्ये परतले. विमानतळावरच त्यांनी बैठक घेतली आणि त्यानंतर हा बैठकींचा सिलसिला सुरूच आहे. पहलगाम हल्ल्यानंतर या सलग बैठका होतात. आजही दिल्लीमध्ये बैठकांचा धडाका सुरू आहे. महत्त्वाच्या 4 बैठका पंतप्रधान नरेंद्र मोदी हे घेणार आहेत. आता त्यांनी सैन्याच्या तीनही दलांना निर्देश दिलेले आहेत, त्यांना पूर्ण सूट दिलेली आहे. त्यामुळे 24 ते 36 तासामध्ये युद्धाची देखील शक्यता वर्तवली जाते. पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सलग बैठका घेत आहेत आणि आता पुढची कारवाई कशा पद्धतीने करता येईल याची गणितं बांधता आहेत. त्यामुळे आता या आज होणाऱ्या 4 बैठकांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचे सहकारी काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दिल्लीमध्ये आज बैठकांचा धडाका सुरू आहे. जवळपास 4 महत्त्वाच्या बैठका पंतप्रधान नरेंद्र मोदी घेणार आहेत आणि याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अक्षय, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी महत्त्वाच्या 4 बैठका घेणार आहेत. कोणाकोणासोबत या बैठका होणार आहेत, कोणते मुद्दे चर्चिले जाणार आहेत?
नक्कीच जान्हवी, आपण जर बघितलं तर आता ही पहिली बैठक जी आहे ती पहिली बैठक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी पार पडणार आहे आणि या बैठकीनंतर सलग 3 बैठका होणार आहे आणि शेवटली जी आहे ती केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडणार आहे. आणि या संपूर्ण बैठकीत जर आपण बघितलं तर पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झालेला होता या हल्ल्यासंदर्भात या बैठका होणार आहे. काल जर आपण बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीनही दलाला जो आहे तो कारवाई करण्यासाठी फ्री हँड दिलेला आहे आणि या संपूर्ण बैठकांमध्ये या संपूर्ण विषयावर जो आहे तो शिक्कामोर्तब केला जाऊ शकतो. आणि काही दिवसांपूर्वीच भारत सरकारकडून जो पाकिस्तानसोबत असलेला सिंधू जल करार जो आहे तो रद्द केला होता आणि आज या बैठकीमध्ये नवा कुठला निर्णय पाकिस्तानच्या विरोधात घेतला जाऊ शकतो हे आता बघावं लागणार आहे.
जी, अगदीच. धन्यवाद अक्षय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.